नमस्ते, मी Dr.Suvarna Satpute. आज आपण जाणून घेणार आहोत intermittent fasting म्हणजे काय, त्याचे काय काय फायदे आहेत, ते कसं करायचं आहे, ते सर्व गोष्टी आज आपण जाणून घेऊया. Intermittent fasting हा एक इटिंग पॅटर्न आहे ज्यामध्ये दिवसाच्या चोवीस तासांना दोन भागामध्ये डिवाईड केलं जातं. एक असतो सोळा तासांचा भाग जो की आहे फास्टिंग विंडो, आणि दुसरा आहे आठ तासाचा भाग जो की आहे इटिंग विंडो. म्हणजेच काय, सोळा तासाच्या भागामध्ये जो की तुमचा फास्टिंग विंडो पिरियड आहे त्यामध्ये तुम्हाला फास्टिंग करायचं आहे, त्यामध्ये तुम्ही फक्त पाणी आणि ग्रीन टी घेऊ शकता. आणि दुसरा जो आठ तासाचा भाग आहे जो की इटिंग विंडो पिरियड आहे त्यामध्ये तुम्ही तुमचं जेवण घेऊ शकता. म्हणजेच तुमचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण जे काही असेल ते तुम्ही तुमच्या इटिंग विंडो पिरियडमध्ये घेऊ शकता. आता जेव्हा तुम्ही intermittent fasting स्टार्ट करसाल तेव्हा तुमच्या रात्रीचं टायमिंग हे तुमच्या फास्टिंग विंडो पिरियडमध्ये इन्क्लूड झालं पाहिजे. म्हणजेच काय करायचं आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर संध्याकाळी सहा वाजता जेवण करणार तर तुमचा फास्टिंग विंडो पिरियड कंप्लीट होईल दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता. म्हणजेच तुम्हाला संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत फक्त पाणी प्यायचं आहे आणि ग्रीन टी घेऊ शकता. आणि तुमचं इटिंग विंडो पिरियड चालू होईल दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तर ह्यामध्ये तुम्ही तुमचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण घेऊ शकता. पण याचा अर्थ असं नाही की तुम्ही खूप सारं खायचं आहे आठ तासामध्ये अनहेल्दी पण खायचं आहे असं नाही आहे. तुम्हाला ह्यामध्ये पण तुमचं जेवणाचं पोर्शन कंट्रोल केलं पाहिजे आणि तुम्ही हेल्दी आणि न्यूट्रिएंट फूडच खाल्लं पाहिजे, नाहीतर मग तुमचं परत वेट गेन होईल. तर हे झालं intermittent fasting कसं करायचं. तर आता आपण याचे फायदे जाणून घेऊ. सगळ्यात बेस्ट आहे याच्यामुळे छान फॅट लॉस आणि वेट लॉस होतो, कारण सोळा तास फास्टिंग केल्यामुळे बॉडीला टाईम भेटतं की जे की फॅट स्टोर्ड एनर्जी आहे ती युटिलाइज करण्यासाठी. दुसरं आहे तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह होते, म्हणजेच तुमचे जे शुगर लेवल आहे ती कंट्रोल राहते. तिसरं आहे ॲटोफेजी. ॲटोफेजी म्हणजे तुमचे जे काही डॅमेज सेल्स आहेत ते आपली बॉडीला टाईम भेटतं की त्यांना रिन्युअल करण्यासाठी. आणि दुसरं बॉडी डिटॉक्स होते, सगळे जे काही टॉक्सिन्स आहेत ते शरीरामधून बाहेर टाकले जातात आणि ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. आणि जे काही जुने आजार आहेत जसे की सा शुगर, बी पी हे जे लाँग टर्म आजार आहेत त्यांनाही नियंत्रण आणण्यास हेल्प होते.
आणि तुमचं मेमरी पॉवर इन्क्रीज होते आणि प्लस कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि सगळ्यात बेस्ट इम्युनिटी बूस्ट होते. तर हे सगळे झाले intermittent fasting करण्याचे फायदे. तर जे काही प्रेग्नंट लेडीज आहेत, जे काही ब्रेस्ट फिडिंग मदर आहेत, ह्या आणि लहान मुलं, ह्या लोकांना intermittent fasting करायचं नाही. आणि जे काही हार्ट डिसीजचे पेशंट आहेत, किडनी डिसीजचे पेशंट आहेत, प्लस ज्यांना शुगर आहे, बी पी आहे, ह्या लोकांनी पहिला कन्सल्टेशन घ्यायचं आहे आणि त्यानंतरनंच intermittent fasting चालू करायचं आहे. आणि प्लस याचे असे तोटे काही म्हणता येणार नाही, पण तरीही जेव्हा आपण intermittent fasting start करतो तेव्हा थोडीफार एन्झायटी, ॲसिडिटी, हेडेक आणि प्लस वीकनेस वगैरे जाणवायला लागतो. पण हे फक्त थोड्या वेळापुरतं राहतं. त्यानंतरनं जेव्हा तुमच्या हे बॉडीला सूट होईल तर हे सगळे सिमटम्स कमी होतात. आणि दुसरी गोष्ट आहे की पोर्शन कंट्रोल केलं पाहिजे. खूप जणांचं असं होतं की फक्त आठ तासच जेवण करायचं आहे, तर त्यामध्ये खूप खाल्लं जातं, कारण तेवढे क्रेविंग्सच वाढले असतात. तर ते नाही, तर तुम्हाला ते पोर्शन कंट्रोल केलंच पाहिजे. आणि प्लस याच्यामध्ये तुम्ही न्यूट्रिएंट आणि हेल्दी फूड्स घेतलं पाहिजे. जर तुमचं न्यूट्रिएंट्स व्यवस्थित नाही गेले तर पुढे जाऊन तुम्हाला न्यूट्रिएंट डिफिशियन्सी होऊ शकते आणि प्लस विकनेसही येऊ शकतो आणि उलट इम्युनिटी वीक होणार. तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तसंच तुम्हाला जर intermittent fastingमध्ये जो आठ तासाचा डाएट प्लॅन जर हवा असेल इटिंग पॅटर्नमध्ये, तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि प्लस अजून काही क्वेरी असतील तुम्हाला तर तुम्ही मला कमेंट करा. Thank you.